राजधानी मुंबई व कोकणासह संपूर्ण राज्याला पावसाने झोडपून काढले. मुंबईत गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचलं असून वाहन चालकांना आणि नागरिकांना त्रासाचा सामना करावा लागतोय. अशातच आजही राज्यातील काही भागात पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. आज राज्याच्या कोणत्या भागात कसे हवामान असेल याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. राज्यात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. आज राज्यातील मुंबई व उपनगरांसह ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे या भागाला पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. या भागातील नागरिकांना विनाकारण घराबाहेर पडू नये अशी माहिती प्रशासनाने दिली आहे. त्याचबरोबर आज पुणे व साताऱ्यातील घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता I am डीने वर्तवली आहे. आज कोकणासह मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे काही भागात पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. खास करून कोकणातील नद्या दुथडी भरून वाहत आहेत. या नद्यांच्या पाण्यात अचानक वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहन हवामान विभागानं केलंय. आज मध्य महाराष्ट्रातही मुसळधार पावसाची शक्यता असल्याने जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता आहे. आज मराठवाड्यासह विदर्भातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच उद्याही विदर्भात पावसाचा जोर कायम राहणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे. या पावसामुळे राज्यातील सर्वच शेतकऱ्यांना फायदा होताना दिसतोय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. राज्यात सुरू असलेल्या पावसामुळे विद्यार्थ्यांना त्रासाचा सामना करावा लागतोय. त्यामुळे मुंबई, नवी मुंबई, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि पुणे जिल्ह्यातील शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये आज अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे विद्यार्थ्यांची सुरक्षा लक्षात घेऊन प्रशासनाने शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाचं पालकांनी स्वागत केलंय.